माननीय जितीन दादा कांबळे माजी पंचायत समिती सदस्य स्थानिक केशवनगर यांच्या पुढाकाराने छत्रपती संभाजी महाराज चौक वार्ड क्रमांक तीन सर्वे नंबर पाच येथील स्थानिक निवासी यांचा दूषित पाण्याचा प्रश्न सोडवला. दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे असे नागरिकांनी सांगितले. पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेजचे दूषित पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य तसेच लहान मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. ते वास्तव येथे नागरिकांनी केशवनगरमधील माननीय जितीन दादा कांबळे यांच्यासमोर मांडले. त्यानंतर माननीय जितीन दादा कांबळे यांनी या दूषित पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. नागरिकांच्या आणि महिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया त्यांच्या मते हे जितीनदादांसाठी पुढच्या वाटचालीसाठी प्रेरणादायी आहे. तसेच दूषित पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी पाणीपुरवठा अधिकारी पठाण साहेब तसेच सुनील पवार यांनी सहकार्य केले. यावेळी माननीय जितीन दादा कांबळे, माननीय शक्तीदादा प्रधान, गणेश उबाळे, सूरज वर्मा आणि प्रभाग क्रमांक तीन मधील महिला नागरिक उपस्थित होते.
सर्वे नंबर पाच अ, वार्ड क्रमांक तीन मध्ये संभाजी चौक मध्ये मी राहते. अ, धनगर चाळ इथं पाण्याचा खूपच त्रास होत होता. घाण पाणी दोन महिन्यापासून येत होतं. तेव्हा जतीन दादा कांबळे यांनी स्वतः लक्ष देऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
अक्षरशः सगळ्यांना सांगून कुणी इथे जातीने लक्ष न घातलं नाही, पण जतीन दादा कांबळे यांनी जातीने लक्ष घालून आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, त्याबद्दल धन्यवाद.
आम्ही नाही काय दोन महिना झाला एवढं घाण पाणी येत ना, एवढं आम्ही सहन केलं माहिती आहे, एवढं लक्ष देत नव्हते इथं कोण, आणि नितीन दादाने लक्ष दिलं, तिने एवढं सॉल्व्ह केलं आमच्या पाण्या पिण्याबद्दल धन्यवाद.
मी केशवनगर मधूनच बोलते, संभाजी चौकातनं वार्ड क्रमांक तीन मध्ये. आमच्या इथं दोन महिने झालं पाणी म्हणजे गढूळ येत होतं. आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय, व्यवस्थित पाणी येते. असंच येऊन राहू द्या, परत प्रॉब्लेम नकोय आम्हाला, बस एवढंच सांगते.
केशवनगर छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी गेले अनेक दिवस जे पिण्याचे पाणी होते त्या पाण्यामध्ये ड्रेनेजचे पाणी येत होते. अक्षरशः आपण जर फोटोमध्ये पाहिलं तर त्या पिण्याच्या पाईप लाईन मध्ये अक्षरशः गटाराचं पाणी येत होतं आणि ते पाणी लहान मुलांनी पिल्यामुळं या ठिकाणी एवढी आजाराची पण परिस्थिती निर्माण झाली. आता मी महिलांशी चर्चा केली तर घरातले काही मुलं पण त्या ठिकाणी आजारी पडले होते. अक्षरशः वाईट परिस्थिती मी येऊन पाहिली. तर या ठिकाणचे आपले जे पठाण साहेब असतील, तुमचे पाण्याचे अधिकारी जे सुपरवायझर आहेत सुनील पवार, या ठिकाणी या दोघांनी जातीने लक्ष देऊन मला मदत केली आणि या कामाला त्यांनी तडा पूर्ण केला. अक्षरशः ज्यावेळेस ती लाईन ओपन केली तर ते लाईन लिकेज होऊन ते ड्रेनेजचं पाणी त्या लाईन मध्ये जात होतं. तर मी ते फॉलोअप करून त्यांच्याकडून ते काम करून घेतलं. तर त्या दोन्ही अधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि नागरिकांनी या ठिकाणी मला काम करण्याची संधी दिली त्यांचा पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.